नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर मी शेतातला व्हिडिओ बनवत आहे. तर याच्या आधी जो व्हिडिओ बनवला होता मी तो म्हणजे जेव्हा मी गहू पेरला होता 31 तारखेला, दिवाळीच्या दिवशी आपण गहू पेरलेला आहे आणि आज त्याच रानात उभा आहो मी. तर तो गहू आज कसा झाला आपण या व्हिडिओमध्ये पाहू आणि बाकी आपली फळबाग वगैरे कशी आहे सध्याच्या कंडिशनमध्ये ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहू आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी व्हिडिओच्या माझी शेती कशी आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा आपली शेती आता. तर मित्रांनो, हा गहू आहे जो आपण 30 तारखेला पेरला होता. श्रीराम सुपर 11 ही काहीतरी जात होती गव्हाची आणि 6 बॅग आपण पेरलेल्या 20-20 किलोच्या. तर आजच्या तारखेवर हा जो गहू आहे हा पोटरे आलेला आहे, ज्याला म्हणतो आपण, म्हणजे ओंब्या निघत आहे काही काही ठिकाणाहून. हे पाहू शकता, ओंब्या निघायला सुरुवात झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी ओंब्या निघत आहे. तर आतापर्यंत या गव्हाला आपण एक युरिया मारलेला आहे, 5 पाणी झालेले आहे आणि जे फवारणी असते एक कीटकनाशक मारलेली आहे. तर अशा प्रकारचं याला आतापर्यंत झालेलं आहे याचं. आणि मधात जे आपले फळझाडं आहे, संत्र्याची झाडं आहे या साईडमध्ये, या इकडं या शेतात, तर झाडं पाहू शकता. हे गव्हाला पाणी भेटत आहे आणि त्या पाण्यासोबत झाडाचंही चांगली वाढ होत आहे. तर हे आपलं खालचं बार आहे, याच्यात फणसाची झाडं आहेत, पाहू शकता. बऱ्यापैकी झाडं आता झालेली आहे तयार. पुढच्या वर्षी याच्यापैकी काही झाडांना फळं लागायला सुरुवात होईल. आणि ही जी फणस आहे ही पूर्ण बियापासून तयार केलेली झाडं आहे, त्याच्यामुळं याला फळं लागायला थोडा वेळ लागेल. तर अशा प्रकारचे फणसाची झाडं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे बघा आपले करवंदाची झाडं. मागच्या वर्षी आपण याचे काही करावंद विकलेले आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले. आणि आता हे झाडाचं म्हणजे 3 वर्ष होऊन गेलेली आहे याला लागवडीला आणि यावर्षी आता बऱ्यापैकी झाडाला फुलं यायला सुरुवात झालेली आहे. कारण आता या महिन्यापासून फुलं लागायला सुरुवात होते. या ठिकाणी पाहू शकता, हे बघा इथं कळ्या लागत आहे, है ना, या झाडाला कळ्या लागत आहे, या झाडाला फुलं लागलेली आहे. तर आता ही फुलं लागण्याची जी प्रोसेस आहे ही कंटिन्यू फेब्रुवारीच्या शेवटी तर एप्रिलपर्यंत चालेल आणि मग एप्रिलनंतर हे पूर्ण फुलं जे आहे ते आपोआप गळून पडतील. त्याच्यानंतर मग त्याच्यातून मे महिन्यात आपल्याला त्याला पाणी द्यायचं काम पडेल आणि मग जूनमध्ये ते जेव्हा वरचा पाऊस पडेल तेव्हा ते फळं बाहेर निघायला सुरुवात होईल, फळं मोठे व्हायला सुरुवात होईल. तर असं खूप मोठी प्रोसेस आहे या झाडाची. फक्त एवढंच की कमी खर्चाचं आहे म्हणून हे आपल्याला परवडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामुळं काय होतं, जे शेतीला कंपाऊंड आहे ते कंपाऊंड खूप चांगलं होतं. हे पाहू शकता, आता या ठिकाणचं झाड आपलं मेलेलं आहे, पण या ठिकाणी पाहू शकता इथून आतमध्ये जायला अवघडच आहे, कारण हे पूर्ण काट्याची जाळी आहे आणि जाळी पार करून जाणं कठीण आहे. तर मधात आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले होते की बा करवंदाच्या रोपासाठी. तर आपण म्हणजे त्यांना त्या रोपवाटिकेचा ॲड्रेस वगैरे दिला होता जिथून आपण रोपं खरेदी केलेली आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला जर कोणाला रोपं पाहिजे असतील तर pusad तालुका आहे आणि pusadच्या आसपास 2-3 रोपवाटिका आहे, ज्याच्यामध्ये सुमित झालं, निसर्ग झाला, अशा 2-3 रोपवाटिका आहे यवतमाळ रोडला, pusadपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर वरुड या गावी. तर या ठिकाणी येऊन आपण करवंदाची रोपं घेऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला हिरवे करवंद, गुलाबी करवंद अशा प्रकारचे रोपं भेटतील. आणि आपण ज्या ठिकाणाहून आणली होती तिथंच एक जाधववाडी म्हणून एक शिवार आहे आणि त्या शिवारात जनार्दन बापू जाधव यांच्याकडून आपण ही रोपं आणलेली होती. त्यांच्याकडेही खूप चांगली रोपं भेटतात, पाहू शकता. 3 वर्षातली झाडं आहे आणि चांगले मोठे झालेले आहे. तर अशा प्रकारची आपली आता शेती आहे सध्या कंडिशनमध्ये. आणि आपण गव्हासोबत थोडासा कांदा पण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर गहू जो आहे तो आपला एक या शेतात 3 एकर म्हणलं तरी चालेल आणि तिकडं 2 एकर असा 5 एकर गहू आहे आपला. आणि बाकी मग हे फळाची झाडं, फळामध्ये आपल्याकडे संत्रा, लिंबू, फणस आणि करवंद अशा प्रकारची 4 महत्त्वाची झाडं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे चिक्कू, अंजीर, रामफळ, सीताफळ, आंबा अशा अनेक झाडं आहे माझ्याकडे. छोट म्हणजे 4-5 4-5 झाडं असे भरपूर झाडं आहे माझ्याकडं. तर हे बघा, या साईडला आपण म्हणजे लिंबूनी लागवड केलेली आहे साई सरबती जातीची. आणि इथंच आपला आहे कांदा. तर कांदा जो आहे तो आपण म्हणजे चोप वगैरे नाही लावली, आपण कांदा शिपून दिलेला आहे. आणि तो कसा निघाला तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, अर्धा एकर रानात इथं आपण कांदा शिपून दिलेला आहे आणि तो कांदा जो आहे तो अशा प्रकारे एकदम दाट कांदा निघलेला आहे कुठं कुठं आणि कुठं कुठं पतला निघलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडा कांदा मोठा झाला की हा कांदा उपटून ज्या ठिकाणी कांदा पतला झालेला आहे त्या ठिकाणी आपल्याला तो लागवड करायचा आणि म्हणजे याला पतलं करायचं.
नंतर पाहू मग कसं आहे ते. तर याच्यात गवत भयानक गवत झालं होतं, पण एक आपलं कोणतं तरी तणनाशक मारलं तर गवत कोणतंच वाचलं नाही याच्यात, गोल पानाचं नाही आणि लंबी पानाचं नाही. हे पाहू शकता तुम्ही, हे लंबी पानाचं गवत आहे, हे पूर्णपणे वाळलेलं आहे. त्याच्यानंतर हे गोल पानाचं हे दुधी, याचीसुद्धा वाढ खुटलेली आहे. तर अशा प्रकारचं तणनाशक मारून आपण याच्यातलं गवत कमी केलेलं आहे. आता याला एक खत आणि नंतर पाणी, आणि पाणी झाल्याच्यानंतर मग आपण याच्यातले कांदे उपटून ज्या ठिकाणी पतला आहे, म्हणजे आता ही जागा आहे तर इथं कांदा नाही, तिथं आपण हे लावायचे. आणि हे बघा इकडे किती दाट आहे, ते याच्यात उपटून आपल्याला ते इथं लावायचे. अशा प्रकारे आपल्याला हे कांदा आता करायचा आहे. याच्यात कांद्याचा काही जास्त अनुभव नाही आपल्याला, बघू काय होते ते यावर्षी कांद्याचं. तर मित्रांनो अशी आपली शेती आता सध्याच्या कंडिशनमध्ये, म्हणजे आपल्याकडे गहू कांदा हे दोन पिकं आहे आणि बाकी मग फळझाडं आहे भरपूर, लिंबोणी, फणस, संत्रा आणि करवंद अशा प्रकारची फळझाडं आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी शेती कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाला करवंदाची रोपं हवे असतील तर माझ्या नंबरवर कॉल करा. माझा नंबर आहे 952 936 7567. या नंबरवर कॉल करा, तुम्हाला करवंदाचे रोपं अवेलेबल करून दिले जातील. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आपल्या pusad बैल बाजारच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.